चोवीस सुटला, एक वाद झाला. पड्याल तीन, आड्याल चार, सात गाड्या पळतायत.
सहा महिन्यातनं गट गावला म्हणा, थांबला पण पळायला काहीतरी.
अतिशय सुंदर पड्याल लखुमिया आणि आड्याल प्रतीक. घ्या माग पंचवीस लावून घ्या, माग पंचवीस लावून घ्यायचंय. चला गाडी क्रमांक चोवीस चा निकाल. आज क्रमांक सात वर धावली गाडी ओम साईराम प्रसन्न कुमारी आनंदी अमित खुटवड उमरे यांचा आदत किंग गरु आणि सर्जा ही गाडी सीमेला पात्र झाली. विजेता बैलगाडी मालकांचं लखनचं हार्दिक अभिनंदन. घ्या पंचवीस लावून घ्या. एकला दिवंग दिगंबर आबा चव्हाण बोथे दोन.